हिंदू धर्म की जय, जय शिवराय. एक व्हिडिओ टाकतो गणेश विसर्जनाची. एक हातात बिअर घेऊन नाचतोय मनुष्य. आज आपले श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी बंधू असतील, बजरंग दलचे बजरंगी असतील, विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते असतील, RSSचे कार्यकर्ते असतील, आज ही लोकं सर्व मंडळी हिंदू धर्माची संस्कृती वाचवण्यासाठी जे त्यांच्या परीने जी काय कष्ट करता येतील ते सर्व कष्ट घेत आहेत. आज काही इन्फ्लुएन्सर असतील जे हिंदू धर्माबद्दल बोलत आहेत, आज सगळी संस्कृती जपायचा प्रयत्न करतायत आणि हे भडवे लोक हातात बिअरचे कॅन घेऊन नाचतायत आणि आपली हिंदू संस्कृतीला गालबोट लावतायत, विटंबना करतायत. आज ह्यांची मुलं भविष्यात काय करणार? गणेश मिरवणुकीच्या विसर्जनाच्या मिरवणुकीला हातात बिअर बाटली घेऊनच नाचायला लागते. ही काय प्रथा पाडायची का? ही संस्कृती बनवायची का यांना? आणि ह्याला कुठेतरी थांबवता आलं पाहिजे आपल्याला सर्वांना. आणि हे कितपत योग्य आहे हे आपल्या प्रत्येकाने आपल्या जी तल्लख बुद्धी आहे ना त्याच्याने विचार केला पाहिजे प्रत्येकाने. एवढा खूप राग येतो ना मला या लोकांचा. आणि आमचे हे हिंदू बांधव एवढे कष्ट करतायत, धर्म वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत, संस्कृती वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत, हे धर्मरक्षक, हे धर्मयोद्धा आणि ही लोकं सेक्युलर जे हिंदू आहेत हातात बिअरच्या बाटल्या घेऊन, कॅन घेऊन नाचतायत. म्हणजे भविष्यात पिढीला काय देणार आपण उदाहरण हेच.